तुम्ही कधी विचार केला आहे का की ट्रेडिंग हे फक्त नशिबाचा खेळ आहे की एक कौशल्य? काही लोक म्हणतात की ट्रेडर्स जन्माला येतात, बनवता येत नाहीत. पण एका माणसाने या विचाराला आव्हान दिले आणि फक्त आव्हानच दिले नाही, तर ते चुकीचे सिद्ध केले. त्या माणसाचे नाव होते Richard Dennis. शिकागोच्या ट्रेडिंग पिट्समध्ये त्याला प्रिन्स ऑफ the पिट म्हटले जायचे. त्याने फक्त 1600 डॉलर्सपासून सुरुवात केली आणि त्याचे 200 दशलक्ष डॉलर्स बनवले. पण त्याची खरी ओळख ही संपत्ती नाही. त्याची खरी ओळख आहे एक प्रयोग, the turtle trading experiment. त्याने रस्त्यावरच्या सामान्य लोकांना उचलले, शिक्षक, सुरक्षारक्षक, पियानोवादक, आणि त्यांना ट्रेडिंगचे नियम शिकवले आणि त्या सामान्य लोकांनी करोडो रुपये कमवून दाखवले. हे कसे शक्य झाले? त्यांनी काय शिकले? त्यांची मानसिकता कशी होती? मित्रांनो, या ऑडिओबुकमध्ये आपण रिचर्ड डेनिसच्या 10 सर्वात शक्तिशाली धड्यांबद्दल बोलणार आहोत. हे धडे तुम्हाला फक्त ट्रेडिंग शिकवणार नाहीत, तर एक यशस्वी ट्रेडर कसा विचार करतो हे शिकवतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये नवीन असाल किंवा अनुभवी असाल, हे नियम तुमचे डोळे उघडतील. तयार आहात? चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. अध्याय 1, ट्रेडिंग शिकता येते. Trading is teachable. Richard डेनिसचा सर्वात मोठा विश्वास काय होता? तो म्हणायचा, ट्रेडिंग हे एक कौशल्य आहे जे कोणालाही शिकवता येते. त्याचा मित्र विल्यम एखार्ड याचे मत वेगळे होते. तो म्हणायचा, नाही, ट्रेडिंगसाठी एक विशेष प्रतिभा लागते जी जन्मजात असते. या वादामधूनच टर्टल एक्सपेरिमेंटचा जन्म झाला. रिचर्डने वर्तमानपत्रात जाहिरात दिली. हजारो लोकांनी अर्ज केले. त्यातून त्याने काही लोकांना निवडले. त्यांना टर्टल्स नाव दिले. त्याने त्यांना काय शिकवले? त्याने त्यांना जादूची कांडी दिली नाही. त्याने त्यांना नियम दिले. 1. मार्केटमध्ये कधी उतरायचे. 2. कधी बाहेर पडायचे. 3. किती पैसे लावायचे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याने त्यांना शिस्त शिकवली. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की तुम्हाला गणिततज्ज्ञ असण्याची गरज नाही, तुम्हाला इकॉनॉमिस्ट असण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त एका गोष्टीची गरज आहे, शिकण्याची तयारी. जर तुम्ही नियमांचे पालन करू शकत असाल, जर तुम्ही स्वतःच्या भावनांवर ताबा ठेवू शकत असाल, तर तुम्ही सुद्धा एक यशस्वी ट्रेडर बनू शकता. रिचर्ड डेनिसने हे सिद्ध केले आहे. त्यामुळे स्वतःला कधीच कमी समजू नका. ट्रेडिंग हे रॉकेट सायन्स नाही, ते एक शिस्तबद्ध कला आहे. अध्याय 2, ट्रेंडला फॉलो करा. रिचर्ड डेनिसच्या यशाचा मंत्र काय होता? Trend is your friend. बऱ्याच नवीन ट्रेडर्सना वाटते की त्यांनी मार्केटला प्रेडिक्ट केले पाहिजे. उद्या मार्केट वर जाईल की खाली, आता टॉप झाला आहे का, आता बॉटम झाला आहे का? Richard Dennis म्हणायचा, भविष्य सांगू नका, फक्त फॉलो करा. विचार करा, तुम्ही नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध पोहू शकता का? शक्य आहे, पण ते खूप कठीण आहे. पण जर तुम्ही प्रवाहाच्या दिशेने पोहलात, तर तुम्ही वेगाने आणि सहज पुढे जाल. मार्केटसुद्धा एका नदीसारखे आहे.
जेव्हा ते वर जात असते, अप ट्रेंड, तेव्हा खरेदी करा. जेव्हा ते खाली जात असते, डाऊन ट्रेंड, तेव्हा विक्री करा. इतके सोपे? हो, इतकेच सोपे. पण अडचण कुठे येते? अडचण आपल्या डोक्यात येते. जेव्हा मार्केट खूप वर जाते, तेव्हा आपल्याला वाटते, अरे, आता हे किती वर जाणार, आता नक्कीच खाली येईल, आणि आपण विकतो. पण मार्केट अजून वर जाते. Richard Dennis ने आपल्या विद्यार्थ्यांना शिकवले, किंमत, प्राईस कधीच खोटे बोलत नाही. बातम्या खोट्या असू शकतात, तज्ज्ञांचे मत चुकीचे असू शकते, पण भाव, प्राईस हाच देव आहे. जर भाव वर जात असेल तर त्यामागे काहीतरी कारण आहे. तुम्हाला ते कारण माहीत असण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त त्या ट्रेंडमध्ये सामील व्हायचे आहे आणि जोपर्यंत ट्रेंड संपत नाही तोपर्यंत त्यात राहायचे आहे. स्वतःचे डोके लावू नका, फक्त डोळे उघडे ठेवा आणि प्रवाहाचा आनंद घ्या. अध्याय 3, तोटा लवकर कापा, कट लॉसेस क्विकली. हा धडा कदाचित या पुस्तकातील सर्वात महत्त्वाचा धडा आहे. ट्रेडिंगमध्ये पैसे कमवणे सोपे आहे, पण पैसे टिकवणे कठीण आहे. प्रत्येक ट्रेडरला तोटा होतो. Richard Dennis ला सुद्धा व्हायचा, वॉरन बफेला सुद्धा होतो. तोटा होणे हे चुकीचे नाही, ते व्यवसायाचा एक भाग आहे. पण चुकीचे काय आहे? तोट्याला मोठे होऊ देणे. Richard Dennis चा नियम होता, जेव्हा तुम्हाला कळते की तुम्ही चुकीचे आहात तेव्हा लगेच बाहेर पडा. Cut your losses short. समजा तुमच्या घरात छोटी आग लागली आहे. तुम्ही काय कराल? तुम्ही वाट बघाल का की ती आग आपोआप विझेल? नाही, तुम्ही लगेच पाणी टाकाल, कारण तुम्हाला माहीत आहे की जर आता विझवली नाही तर ती पूर्ण घर जाळून टाकेल. लॉससुद्धा असाच असतो. सुरुवातीला तो छोटा असतो, पण जर तुम्ही आशा, होप धरून बसलात, नाही मार्केट परत येईल, मी वाट बघतो, तर तो छोटा लॉस मोठा होतो आणि शेवटी तुमचे पूर्ण कॅपिटल संपवून टाकतो. Richard Dennis ने टर्टल्सना शिकवले की स्टॉप लॉस हा तुमचा बेस्ट फ्रेंड आहे. ट्रेड घेण्याआधीच ठरवा की जर मी चुकलो तर मी किती पैसे गमवायला तयार आहे. आणि जेव्हा ती किंमत येते तेव्हा विचार करू नका, प्रार्थना करू नका, फक्त बाहेर पडा. लॉस घेणे हा पराभव नाही, ती सुरक्षा आहे. जर तुम्ही तुमचे भांडवल वाचवले तरच तुम्ही उद्या ट्रेड करू शकाल. जिवंत राहणे हे जिंकण्यापेक्षा जास्त महत्त्वाचे आहे. अध्याय 4, नफा वाढू द्या, लेट प्रॉफिट्स रन. आता आपण एक अशा नियमाकडे वळत आहोत जो ऐकायला सोपा वाटतो पण पाळायला सर्वात कठीण आहे. लेट your profits run म्हणजेच नफ्याला वाढू द्या. जेव्हा आपण ट्रेडमध्ये असतो आणि आपल्याला थोडा नफा दिसू लागतो तेव्हा आपले हात शिवशिवतात. अरे, 500 रुपये मिळाले, काढून घेऊया. अरे, 1000 रुपये मिळाले, बुक करूया. आपल्याला भीती वाटते की हा नफा निघून जाईल. पण Richard Dennis म्हणायचा, जर तुम्ही नफा लवकर बुक केलात तर तुम्ही श्रीमंत कधीच होणार नाही. का? कारण ट्रेडिंगमध्ये तुम्ही 10पैकी 6 वेळा चुकू शकता, पण उरलेल्या 4 वेळा तुम्हाला इतका मोठा नफा कमवायचा आहे की तो तुमच्या 6 वेळा झालेल्या तोट्याला भरून काढेल आणि वर तुम्हाला श्रीमंत करेल. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुम्ही विनिंग ट्रेडला होल्ड करून ठेवता.
जेव्हा मार्केट तुमच्या बाजूने जात आहे, तेव्हा घाबरू नका, तेव्हा लोभी बना. हो, लोभ चांगला आहे, पण फक्त तेव्हा जेव्हा तुम्ही जिंकत असता. बऱ्याचदा आपण तोटा होल्ड करून ठेवतो आणि नफा लवकर कापतो. Richard Dennis ने याच्या अगदी उलट केले. तो लॉस लवकर कापायचा आणि प्रॉफिटला शेवटपर्यंत पिळून काढायचा. जोपर्यंत ट्रेंड बदलत नाही, तोपर्यंत ट्रेडमधून बाहेर पडू नका. कदाचित तो ट्रेड तुम्हाला तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त पैसे देऊन जाईल. त्यामुळे संयम ठेवा आणि पैशाला वाढू द्या. 5. पद्धतशीर दृष्टिकोन. Use a systematic approach. तुम्ही ट्रेडिंग कसे करता? आज मला वाटते मार्केट वर जाईल. आज माझा मूड चांगला नाही. आज टीव्हीवर कोणीतरी सांगितले की हे शेअर घ्या. जर तुम्ही असे ट्रेडिंग करत असाल, तर तुम्ही जुगार, गॅम्बलिंग खेळत आहात. Richard Dennis जुगारी नव्हता. तो एक सिस्टमॅटिक ट्रेडर होता. त्याच्याकडे एक सिस्टम होती, एक पद्धत. सिस्टम म्हणजे काय? सिस्टम म्हणजे नियमांचा संच, ज्यात भावनांना काहीही जागा नाही. त्याच्या सिस्टममध्ये स्पष्ट होते. 1. जर किंमत या रेषेच्या वर गेली तर खरेदी करा, बाय. 2. जर किंमत या रेषेच्या खाली गेली तर विक्री करा, सेल. तिथे मला वाटते, I feel किंवा मला वाटते, आय थिंकला जागा नव्हती. तिथे फक्त सिग्नलला महत्त्व होते. सिस्टम का महत्त्वाची आहे? कारण माणूस हा भावनांचा पुतळा आहे. भीती आणि लोभ आपल्याला चुकीचे निर्णय घ्यायला लावतात. पण सिस्टमला भीती वाटत नाही, सिस्टमला लोभ नसतो. ती फक्त गणितावर चालते. Richard Dennis ने टर्टल्सना हेच शिकवले. स्वतःचे डोके वापरू नका, सिस्टम वापरा. जेव्हा तुम्ही सिस्टम फॉलो करता, तेव्हा तुमचे ट्रेडिंग बोरिंग होते आणि विश्वास ठेवा, बोरिंग ट्रेडिंग हेच प्रॉफिटेबल ट्रेडिंग असते. जर तुम्हाला ट्रेडिंगमध्ये थरार हवा असेल तर कॅसिनोमध्ये जा, पण जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर रोबोट बना, सिस्टम फॉलो करा. अध्याय 7, जोखीम व्यवस्थापन. Risk management is crucial. Richard Dennis ने 200 मिलियन डॉलर्स कमवले, पण त्याने ते कसे टिकवले? उत्तर आहे रिस्क मॅनेजमेंट. तो म्हणायचा, तुम्ही किती जिंकता हे महत्त्वाचे नाही, तुम्ही किती गमवता हे जास्त महत्त्वाचे आहे. त्याचा एक सोपा नियम होता. एका ट्रेडवर तुमच्या एकूण भांडवलाच्या, कॅपिटल, 1% किंवा 2 टक्क्यापेक्षा जास्त रिस्क घेऊ नका. फक्त 1%. विचार करा, जर तुमच्याकडे 1 लाख रुपये आहेत, तर एका ट्रेडवर तुम्ही फक्त 1000 रुपये गमवायला तयार असले पाहिजे. जर तुम्ही 1000 रुपये गमावले, तर तुमच्याकडे अजून 99,000 रुपये शिल्लक आहेत. तुम्ही अजून 99 वेळा ट्रेड करू शकता. पण जर तुम्ही एकाच ट्रेडवर 50% रिस्क घेतली आणि तो ट्रेड चुकला, तर तुमचे 50,000 रुपये गेले. आता ते परत मिळवण्यासाठी तुम्हाला 100% नफा कमवावा लागेल, जे जवळजवळ अशक्य आहे. Richard Dennis ने टर्टल्सना पोझिशन सायझिंग शिकवले. मार्केट कितीही चांगले दिसू दे, कधीही ऑल इन जाऊ नका. कधीही एकाच ट्रेडवर सर्व पैसे लावू नका. रिस्क मॅनेजमेंट हे तुमच्या गाडीच्या ब्रेकसारखे आहे.
तुम्ही कितीही वेगाने गाडी चालवू शकता, पण जर ब्रेक नसतील तर अपघात नक्की आहे. त्यामुळे ट्रेड घेण्याआधी नफ्याचा विचार करू नका. आधी विचार करा, जर मी चुकलो तर माझे किती नुकसान होईल? आणि जर ते नुकसान तुम्हाला झोपू देत नसेल तर तो ट्रेड घेऊ नका. शांत झोप ही पैशापेक्षा जास्त महत्त्वाची आहे. अध्याय 7, भावनेपेक्षा शिस्त महत्त्वाची. Discipline over emotion. ट्रेडिंगमध्ये सर्वात मोठा शत्रू कोण आहे? मार्केट नाही, ब्रोकर नाही. तुमचा सर्वात मोठा शत्रू तुम्ही स्वतः आहात, तुमच्या भावना. Richard Dennis म्हणायचा, ट्रेडिंगमध्ये 90% यश हे सायकोलॉजीवर अवलंबून असते आणि फक्त 10% स्ट्रॅटजीवर. आणि या भावनांच्या भरात आपण चुकीचे निर्णय घेतो. आपण प्लॅन विसरतो, आपण नियम तोडतो. शिस्त, डिसिप्लिन म्हणजे काय? शिस्त म्हणजे ते करणे जे करणे गरजेचे आहे, मग तुम्हाला ते आवडो किंवा न आवडो. जेव्हा तुमचा स्टॉप लॉस हिट होतो, तेव्हा तुम्हाला वाईट वाटते, तुमचा इगो दुखावला जातो. तुम्हाला वाटते, अरे, मी कसा काय चुकू शकतो? पण शिस्तबद्ध ट्रेडर इगोला बाजूला ठेवतो. तो म्हणतो, ठीक आहे, लॉस झाला, मी बाहेर पडतो. Richard Dennis ने टर्टल्सना हेच शिकवले, रोबोट बना. रोबोटला भीती वाटत नाही, रोबोटला राग येत नाही, तो फक्त कमांड फॉलो करतो. जर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर तुम्हाला तुमच्या भावनांवर विजय मिळवावा लागेल. जेव्हा तुम्हाला ट्रेड घ्यायची भीती वाटेल तेव्हा ट्रेड घ्या, जर सिस्टम सांगत असेल तर. जेव्हा तुम्हाला ट्रेडमधून बाहेर पडायचा लोभ होईल तेव्हा थांबा, जर सिस्टम सांगत असेल तर. तुमच्या भावनांना ड्रायव्हर सीटवर बसवू नका, त्यांना मागच्या सीटवर बसवा आणि गाडीचे स्टिअरिंग तुमच्या बुद्धीच्या लॉजिक हातात द्या. अध्याय 8, सातत्य हीच यशाची गुरुकिल्ली. Consistency is key. एका रात्रीत करोडपती होण्याचे स्वप्न बघू नका. Richard Dennis ने 200 मिलियन एका दिवसात कमवले नाहीत, त्याला वर्षे लागली. ट्रेडिंग ही स्प्रिंट नाही, ती मॅरेथॉन आहे. सातत्य, कन्सिस्टन्सी म्हणजे काय? सातत्य म्हणजे दररोज मार्केटमध्ये येणे, दररोज आपले काम करणे. कधी नफा होईल, कधी तोटा होईल, पण थांबायचे नाही. बऱ्याचदा नवीन ट्रेडर्स काय करतात? ते एक स्ट्रॅटेजी वापरतात, 2 दिवस लॉस झाला की ती बदलतात, दुसरी वापरतात, तिला सोडून देतात. ते सतत होली ग्रेल शोधत असतात, एक अशी जादूची स्ट्रॅटेजी जी कधीच फेल होणार नाही. पण मित्रांनो, अशी स्ट्रॅटेजी अस्तित्वात नाही. प्रत्येक स्ट्रॅटेजी कधी ना कधी फेल होते. Richard Dennis ची सिस्टमसुद्धा कधीकधी लॉस द्यायची, पण त्याने ती बदलली नाही, तो तिला चिकटून राहिला. का? कारण त्याला माहीत होते की लाँग टर्ममध्ये ही सिस्टम पैसे कमवून देईल. जर तुम्ही सतत रस्ता बदलत राहिलात तर तुम्ही ध्येयापर्यंत कधीच पोहोचणार नाही. एक रस्ता निवडा आणि त्यावर चालत राहा. खड्डे येतील, वळणे येतील, पण जर तुम्ही चालत राहिलात तर यश नक्की मिळेल. कन्सिस्टन्सी बोरिंग असू शकते, पण तीच तुम्हाला श्रीमंत बनवते. अध्याय 9, ओव्हर ट्रेडिंग टाळा. Avoid over trading.
तुम्हाला माहीत आहे का, ट्रेडरचे सर्वात मोठे काम काय आहे? ट्रेड करणे? नाही. ट्रेडरचे सर्वात मोठे काम आहे वाट बघणे, वेटिंग. बऱ्याचदा नवीन ट्रेडर्सना वाटते की त्यांनी सतत काहीतरी केले पाहिजे. ते स्क्रीनकडे बघतात आणि त्यांना वाटते, अरे, काहीतरी हालचाल होतीये, मी ट्रेड घेतो. याला म्हणतात ओव्हर ट्रेडिंग. Richard Dennis म्हणायचा, चांगल्या संधींची वाट बघा, प्रत्येक चेंडूवर सिक्स मारण्याचा प्रयत्न करू नका. ट्रेडिंग हे मासेमारीसारखे आहे. तुम्ही गळ टाकून बसता, तासन तास काहीच होत नाही आणि अचानक मासा गळाला लागतो, तेव्हाच तुम्ही ओढता. जर तुम्ही सतत बळ बाहेर काढत राहिलात आणि टाकत राहिलात, तर मासे पळून जातील. कधीकधी नो ट्रेड हाच बेस्ट ट्रेड असतो. जर मार्केटमध्ये संधी दिसत नसेल, तर जबरदस्ती ट्रेड घेऊ नका. आपले पैसे खिशात ठेवा, ते तिथे सुरक्षित आहेत. जेव्हा तुम्ही कंटाळल्यामुळे ट्रेड घेता किंवा पैसे कमवण्याच्या घाईमुळे ट्रेड घेता, तेव्हा तुम्ही मार्केटला पैसे दान करत असता. शांत राहायला शिका. संयम हा ट्रेडरचा सर्वात मोठा गुण आहे. वाघासारखे बना. वाघ प्रत्येक हरणाच्या मागे धावत नाही. तो लपून बसतो, वाट बघतो आणि जेव्हा शिकार टप्प्यात येते तेव्हा झडप घालतो आणि 100% शिकार करतो. अध्याय 10. सतत शिकत रहा, कंटिन्युअस लर्निंग. Richard Dennis म्हणायचा, मार्केट बदलत असते. जर तुम्ही बदला नाही तर तुम्ही संपून जाल. 1980मध्ये जे चालत होते ते 2020मध्ये चालेलच असे नाही. मार्केट हे एका जिवंत प्राण्यासारखे आहे. ते सतत उत्क्रांत, इव्हॉल्व्ह होत असते. एक यशस्वी ट्रेडर हा आजीवन विद्यार्थी असतो. तो कधीच म्हणत नाही की मला सर्व काही माहीत आहे. ज्या दिवशी तुम्ही म्हणाल की मी एक्सपर्ट आहे, त्याच दिवशी तुमची पडझड सुरू होईल. Richard डेनिसने करोडो कमावले, तरीही तो शिकत राहिला. तो नवीन गोष्टी ट्राय करायचा, स्वतःच्या चुकांमधून शिकायचा. तुम्ही काय केले पाहिजे? 1. पुस्तके वाचा. 2. यशस्वी ट्रेडर्सना फॉलो करा. 3. स्वतःच्या ट्रेडची जर्नल ठेवा. लिहून ठेवा की तुम्ही आज काय केले, का केले आणि काय झाले. तुमचा अनुभव हा तुमचा सर्वात मोठा गुरु आहे. पण तो तेव्हाच गुरु बनतो जेव्हा तुम्ही त्याच्याकडून शिकता. जर तुम्ही तीच चूक वारंवार करत असाल, तर तुम्ही शिकत नाही आहात. नम्र रहा. मार्केट हे समुद्रासारखे आहे आणि आपण त्यातले छोटे मासे आहोत. समुद्राशी कधीच अहंकार करू नका. त्याचा आदर करा आणि त्याच्या लाटांवर स्वार व्हायला शिका. अध्याय 11. Turtle mindset. आपण Richard डेनिसच्या प्रयोगाबद्दल ऐकले, टर्टल्स. त्या सामान्य लोकांनी असामान्य यश मिळवले. त्यांचे गुपित काय होते? त्यांचे गुपित बुद्धिमत्ता नव्हते, त्यांचे गुपित माइंडसेट होते. त्यांनी Richard डेनिसवर विश्वास ठेवला, त्यांनी सिस्टमवर विश्वास ठेवला आणि सर्वात महत्त्वाचे, त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला. जेव्हा त्यांचे सलग पाच ट्रेड लॉसमध्ये गेले, तेव्हा ते पळून गेले नाहीत. त्यांनी सहावा ट्रेड घेतला आणि तोच ट्रेड जॅकपॉट ठरला. हाच टर्टल माइंडसेट आहे. हार मानू नका, विश्वास ठेवा आणि टिकून राहा.
तुम्ही आज जिथे आहात तिथून सुरुवात करू शकता. तुमच्याकडे किती पैसे आहेत हे महत्त्वाचे नाही. तुमचे शिक्षण काय आहे हे महत्त्वाचे नाही. महत्त्वाचे हे आहे की तुमच्यात जिद्द आहे का. Richard Dennis ने सिद्ध केले की कोणताही सामान्य माणूस जर योग्य मार्गदर्शनाखाली आणि योग्य शिस्तीने काम करेल, तर तो वॉल स्ट्रीटच्या दिग्गजांना हरवू शकतो. तुम्ही सुद्धा एक टर्टल होऊ शकता. फक्त तुम्हाला तुमच्या कवचातून बाहेर यावे लागेल. अध्याय 12, ट्रेडरचा प्रवास, the traders journey. Trading हा फक्त पैशाचा खेळ नाही, हा स्वतःचा शोध घेण्याचा प्रवास आहे. जेव्हा तुम्ही ट्रेडिंग करता, तेव्हा तुम्हाला कळते की तुम्ही किती घाबरट आहात, तुम्ही किती लोभी आहात, तुम्ही किती संयमी आहात. मार्केट तुमचा आरसा आहे. ते तुम्हाला तुमचे खरे रूप दाखवते. Richard Dennis चा प्रवास आपल्याला काय शिकवतो? की यश हे एका सरळ रेषेत मिळत नाही. त्यात चढ उतार असतात. कधी तुम्ही राजा असता, कधी रंक. पण खरा ट्रेडर तोच आहे जो दोन्ही परिस्थितीत स्थिर राहतो. पैसा येईल आणि जाईल, पण तुमचे कौशल्य आणि तुमची मानसिकता हे तुमच्यासोबत कायम राहील. हा प्रवास सोपा नाही. तुम्हाला रात्री झोप येणार नाही, तुम्हाला रडावेसे वाटेल, तुम्हाला सोडून द्यावेसे वाटेल. पण लक्षात ठेवा, हिरा कोळशाच्या खाणीतच सापडतो आणि तो हिरा तुम्ही आहात. फक्त स्वतःला घासून पुसून लख्ख करा आणि एक दिवस तुम्ही सुद्धा जगाला दाखवून द्याल की मी एक यशस्वी ट्रेडर आहे. निष्कर्ष. मित्रांनो, आज आपण Richard Dennis च्या 10 शक्तिशाली धड्यांमधून गेलो. आपण शिकलो की ट्रेडिंग शिकता येते, ट्रेंडला फॉलो करायचे असते, लॉस लवकर कापायचा असतो आणि प्रॉफिटला वाढू द्यायचे असते. हे नियम ऐकायला सोपे आहेत, पण अंमलात आणायला कठीण आहेत. पण मला खात्री आहे की तुम्ही ते करू शकता. जर तुम्हाला Richard Dennis सारखे बनायचे असेल, तर आजपासूनच सुरुवात करा. छोटी सुरुवात करा, पण सुरुवात करा. जर तुम्हाला हे ऑडिओबुक आवडलं असेल, तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, "I am a disciplined trader." मी एक शिस्तबद्ध ट्रेडर आहे. हे वाक्य तुम्हाला तुमची आठवण करून देईल की तुम्ही जुगारी नाही आहात, तुम्ही ट्रेडर आहात. भेटूया पुढच्या ऑडिओबुकमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत शिकत रहा, ट्रेड करत रहा आणि जिंकत रहा. धन्यवाद. जय हिंद.